मंडळी, एका लग्नाच्या बोलणीत हस्तक्षेप करणार आहेत देवाघरी गेलेले अण्णा. कसे? चला तर बघूया.
ओ बाबा, अहो का तुमचं काय चाललंय?
काय रे?
मा- माझा बघण्याचा कार्यक्रम आहे ना, तुम्ही कसले तयार होताय?
अरे वसाड्या, मुलगी तुला बघायला येणार असली तरी इम्प्रेशन माझं पाडणार आहे तिच्यावर.
हा का
काय काय? अरे सीतावरना भाताची परीक्षा घेतली, मग लग्न मोडलं मग तुझा. आणि तुझा चेहरा असा आहे ना, लग्नाचं स्थळ सोड, लग्नाचा स्किट पण कोण लिहणार नाही तुझ्यासाठी.
बा- बाबा काय
अरे काय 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 बाबा काय काय, अरे दाढी पण कॉन्फिडेंटली येत नाही तुझ्या चेहऱ्यावर. पोरगी कोण देणार आहे तुला?
बाबा अपमान काय करताय हो?
हा अपमान आहे.
मग एकतर माझी परीक्षा आहे आज.
आता कुठली परीक्षा देतोयस?
नाही, बा- नाही, नका ना बा
अरे किती परीक्षा देणार आहेस बसाड्या?
बाबा ऐका, शांतपणे माझा ऐका. परीक्षा आहे म्हणजे मी एक मेटाफर यूज केला. आ- आ- आयुष्याची परीक्षा आहे माझ्या.
हा हा
एक मुलगी बघायला येते ना मला.
हा ते माहिती आहे, काय नवीन सांगतोयस मला?
नाही तसं नाही, काय आता शिवालीने मला पसंत केलेलंच आहे, मग तसा तिचा होकारच आहे, आईचं पण होकार आहे, पण तो ते कोण अण्णा आहेत त्यांच्या घरात, त्यांना मला पाहायचंय.
हा.
जोपर्यंत ते मला बघणार नाहीत तोपर्यंत ते हे स्थळ पसंत करणार नाहीत, तोपर्यंत आमचं लग्न होणार नाही, हे की नाही? त्यामुळे आता ते जोपर्यंत येत नाहीत, मला पसंत करत नाहीत, मला टेन्शन आलंय बाबा.
अरे नको टेन्शन घेऊ, कशाला टेन्शन
आई ऐक ना, आई जरा खाऊन आलो
तुम्ही तयार थांबा
घेतो?
असतो ग, जरा भूक लागली आहे ना इकडे,
टेन्शन घेऊ नको, सगळं होणार व्यवस्थित.
थोडी कळसोच ना, इथे खाणं होईलच ना आता.
हा
रघु, हेच घर आहे का पण?
भूक लागली का सकाळी? असं हेच आहे घर.
नक्की?
हा
बाबा.
हा
बाबा बेल वाजली, दरवाजा उघडा.
अरे बेलवाले दरवाजाच उघडणार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार, या या या.
अरे फोटोमध्ये वेगळे दिसता आपण.
हा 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 हा
नाही नाही नाही, एक मी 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 पृथ्वी प्रताप.
अच्छा तुम्ही पृथ्वी
मी मी हा
हा
आणि तुम्ही का प्रताप का?
नाही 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 ते म्हणजे बाबा प्रभाकर.
बरोबर.
अच्छा म्हणजे तुमचा हा प्रताप.
वा वा,
बसा ना, बसा ना, या बसा ना, बसा ना, प्लीज
या या, बसा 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 बिनधास्त बसा.
Thank you.
बसा बाबा, बसा. व्यवस्थित सापडलं ना घर? काही त्रास नाही ना?
हो म्हणजे काय?
नाही.
नाही नाही, अजिबात नाही. तू पत्ताच इतका परफेक्ट दिला होतास ना, लगेच सापडलं घर.
Thank you thank you thank you आई.
छान आहे घर अगदी.
पाया पडायचं
हा हा
नाही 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 नाही, काही हरकत नाही.
विसरलो, सो सॉरी. नमस्कार करतो.
खूप मोठे हा. हा माझा लहान भाऊ रघु
मामा, माझा मामा रघु मामा.
मामा.
अरे राईट, ओ येस, शिवा बोलत असते तुमच्याविषयी.
मी सांगितलं होतं ना.
हो हो हो.
मामा नमस्कार करतो.
अरे नाही राहू दे, यशस्वी हो.
हा thank you.
यस.
बस ना. ते हे अण्णा येणार होते, ते आले नाही का?
हे काय
या अण्णा आहेत?
मी आवाजावरनच ओळखलं ते अण्णा आहेत म्हणून.
अहो
नाही नाही नाही, <laughs> तसं नाही बाबा, आ- आई आहे ती माझी.
मी अण्णा नाहीये हो, हे हे अण्णा आहेत, हे बघा.
आहे.
इथे बसू.
सावकाश. हं?
हे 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 अण्णा आहेत.
हो.
हे हे बघायला येणार आहेत मला?
हो पृथ्वीक, हेच अण्णा आहेत.
आले.
म्हणजे आमचं जे लग्न ठरवणार आहेत, म्हणजे जे होकार देणार आहेत ते हे?
पृथ्वीक हो.
पण हे कसं ठरवतील?
का नाही ठरवू शकत ते?
अरे गेलेत ना ते.
ए
सॉरी म्हणजे
पृथ्वीक गेले म्हणजे ते गेले नाहीयेत. अरे म्हणजे ते गेले आहेत पण ते गेले नाहीयेत.
हे जरा वेगळं आहे ना.
नाही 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 <laughs> तसं नाहीये बाबा. म्हणजे अण्णा गेले आहेत पण ते गेले नाहीयेत, ते स्वर्गात आहेत.
हा
ते आम्हाला सोडून गेले नाहीयेत, ते आमच्या बरोबरच आहेत, आमच्या सोबत राहतात ते.
राहतात.
आणि <laughs> माझा मामा आहे ना रघु मामा, तो बोलतो अण्णांशी.
हो, म्हणजे आमचे हे फक्त रघुशी बोलतात.
म्हणजे
हो
तो झाड आहे ना,
कुठला कुठला झाड?
बा
आत्म्याचं झाड आहे ना तो.
अच्छा, आत्म्याचं झाड आहे.
हो, त्यामुळे हे फक्त रघुशी बोलतात.
हो.
होय का?
प्रचंड जीव आहे दोघांचा एकमेकांवर.
नाही, आमचं नातंच तसं वेगळं आहे.
हो का?
म्हणजे इतक्या वर्षांचं, एवढा होतो ना मी बारा वर्षाचा ते. हा काय?
हं? हा
हम्म.
काय म्हणताय?
नाही नाही नाही.
काय झालं?
काय
अच्छा, आता मी सगळ्यांचं
काय काय म्हणताय रघु?
एक एक मिनिट, एक ते आपाप एकटंच बोलतायत ते काय?
थांब ताई, थांब सर, बोलतो आता. काय आपलं नेहमीचं खायला हवं आहे का दुसरं काही हवं आहे खायला?
काय झालं?
एक एक मिनिट. मग
हम्म बरं विचारतो, खायला काही आहे का?
नाही कोणाशी बोललात मला काय?
नाही, भाऊजींशी बोलत होतो. भाऊजी आता जस्ट मला म्हणाले खायला काही आहे का, काही केलंय का खायला?
काय? पृथ्वी पृथ्वीक अण्णा विचारतायत काही खायला केलंय का?
खायला आहे का?
अण्णा म्हणजे
भूक लागली अण्णा ना, म्हणून ते रघुला विचारतायत खायला आहे का तुम्ही?
हे पोहे पोहे केलेले आहेत
पोहे
पोहे पोहे
मी.
आहे ना, पोहे चालतील
पोहे पोहे.
लिंबू सुद्धा लागेल, आंबट शौकीन आहेत.
काय?
लिंबू नाही
रघु
नाही नाही
आहे, लिंबू नाही जरा समजून.
विचार ना त्यांना, चालतील पोहे?
काय म्हणालात? हा हो हो हो, हे सांगितलंय. हा पोहे आहेत, पोहे चालतील ना?
चालतील.
हा थोडेसे गरम करून घेऊया.
काय झालं?
काय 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 म्हणतायत काय म्हणतायत?
काय
टाळी दिली, टाळी अण्णांनी, टाळी
नाही
फार मिश्किल, फार मिश्किल स्वभाव आहे
टाळी.
अगं ताई, तुला जवळ माहिती आहे ना अण्णाचं काय.
यांचा.
काय बोलले काय पण?
काय काय म्हणाले?
अरे अण्णा ते शुभोत्याच्या लग्नाला पण गेलो होतो ना, लग्नाची बोलणी करायला, तेव्हा पोहे होते ते ते लिंबाची फोड अशी केली आणि बी त्या नवरदेवाच्या डोळ्यात.
हा हा होय. मला काही आठवतं यांना मध्ये.
हसताय त्या?
पोहे चालतील म्हणाले.
चालेल ना पोहे
पोहे पोहे घेऊन ये.
हा पण पोहे
पृथ्वीक जा ना पोहे घेऊन ये.
आणता ना?
पोहे
असं असतं आमच्या गप्पा पटप सुरू असतात, गप्पा टप्पा आमच्या आमच्या दोघांचाच व्हॉट्सअपचा ग्रुप आहे,
होय का? हा वा वा.
मजा मजा करत असतो. हा हा गरम होतच आहे. It's very hot nowadays.
काय ते माझ्याबद्दल काय बोलले काय?
नाही.
मग ते हॉट काय बोलले?
बाबा.
नाही, मी हॉट आहे ना म्हणून, बाकी काय नाही.
नाही नाही तसं
मी हॉट आहे.
नाही, तसं नाही म्हणत आहे. ते सांगत होते गरम होत आहे त्यांना असं.
हा
हा, काय काय हा एसी लावा, एसी लावा.
काय म्हणताय?
नाही नाही, एसी नाही आहे आमच्याकडे.
एसी नाही आहे?
नाही आहे. अण्णा अण्णा ऐकताय काय?
हा.
एसी नाही आहे, पंखा फास करू काय?
पंखा लांबा, लांबा.
ए ताई, तू शांत शांत हो.
अण्णा लाथ मारतील, लांबा.
अण्णा थांब, तू शांत हो.
पंखा वगैरे काय बोलता?
फोटो तर एवढेच दिसत आहेत, हात पण दिसत नाही, लात कसं मारतील?
मारतात पण अण्णा मारतात, आवडलं नाही की
हो काय?
खूप मारतात.
मारतात.
एकदा स्वप्नात आले होते रघुच्या, लाथ मारली आणि म्हणाले, ए
हो,
हा,
मी तुझ्या बरोबर राहतो ना तुझ्या खोलीत, मला पंखा चालणार नाही, एसी हवा उद्यापासून, नाही तर मी कायमचा निघून जातो म्हणाले.
अरे बापरे, म्हणजे
तोंडावर म्हणाले माझ्या.
मग
ह्यांच्या रूम मध्ये राहत?
माझ्या रूम मध्ये राहतात.
हो, मग लगेच.
अच्छा, म्हणजे वास्तविक ना तुमच्या रूम मध्ये राहायला पाहिजेत ना त्यांनी.
नाही खरंय, पण यांचं वेगळंच कनेक्शन आहे हो, मी काय बोलणार. आणि thank you.
होय होय,
माझ्या बरोबर जेव्हा राहायचे ना, जरासा पंखा लावला की कुडकुडायला लागायचे, त्यांना झेपायचाच नाही पंखा.
हा हा, अरे बाप,
आणि आता बघा याच्या रूम मध्ये राहतात ना, एसी शिवाय एक रात्र झोप लागत नाही. काय बोलायचं?
नाही, एसी लागतोच त्यांना, एसी लागतो
त्यामुळे
हो का?
अगदी.
लगेच आम्ही दुसऱ्या दिवशी यांच्या रूम मध्ये एसी लावून घेतला.
वा वा.
हे पो पोहे पोहे पो पोहे खा.
हो हो, पोहे पोहे पोहे.
अ, पृथ्वी, अण्णांना पोहे दे.
आ-
आणली नाहीस तू प्लेट अण्णांसाठी?
आ- फोटो कसा खाईल पोहे?
ए फोटो नाही, तू देऊन तर बघ, अण्णा खातात. अरे खरंच खातात, तुला खोटं वाट, खरंच खातात, तू दे.
जावई बापू देऊन बघा वेडेवाल.
अरे
किती वाटायला लागले
हे तर बघत.
ठेवा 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 ठेवा, गरम आहेत.
बा- बाबा तुम्ही
हा,
खा.
भाऊजी, गरम पोहे आहेत, घाई घाई नको काय.
सवय आहे त्यांना.
हा का
काय
कसे कसे आहेत पोहे?
हम्म, घ्या घ्या या.
ते अण्णा कसे खाता? हा
<coughs> बघा अडकले ना, सावकाश. काय हे ना असं नाही तुमचं हे
ठसका लागला?
हळू हळू
नका करू असं,
वर
हळू हळू
शांतपणे खा.
रघु वर बघायला सांग, रघु वर वर बघ.
वर बघा, वर बघा, हे घ्या, वर बघा, वर
हळू अण्णा.
बरं वाटतंय का?
बघा.
बरं वाटतंय?
बरं वाटतं का आता? हं? नका करू ना हे असं, श्वास लागतो ना आपल्याला.
काय म्हणताय?
हा, आणि चावून खा जरा, नंतर ऍसिडिटी होते, सगळं पचत नाही, मग नंतर आम्हाला त्रास भोगावा लागतो. असं करू नका ते. हा हा,
मामा आहे ना रघु मामा, म्हणून आम्हाला कळतं की अण्णांना काय हवं असतं, काय काय लागतं. मामा नसताना तर नाही कळलंच नसतं.
ये बाळा, असं असं नाही बोलायचं. अहो ते काय हट्टी एवढ्यात ना तुम्हाला सांगतो, मध्ये माझ्या मागे लागले होते,
काय?
हो बरोबर. काय?
काहीतरी झालं, माझ्यावर चिडले.
हा हा
हा,
मला म्हणाले आत्ताच्या आत्ता जा आणि एकवीस उकडीचे मोदक खाऊ नये.
हो
किती?
म्हटलं ही काय शिक्षा आहे, आत्ताच्या आत्ता जा आणि एकवीस उकडीचे मोदक खाऊ नये म्हणाले.
एक
मग
एकवीस
काय शेवटी करावं लागलं त्यांचं मन राखण्यासाठी.
म्हणजे खाल्लेत?
ताईनेच केले
हा,
मग काय
हे बासमती तांदूळचं काय पीठ बीट केलं आणि तिथे दोन तास मग मागून खाल्ले आम्ही तिकडे.
लगेच मागवलं. यांनी सांगितल्यावर ना इकडेची हिंमत आहे का कोणाची?
अरे बाबा,
आणि रघु रघु तर हे म्हणतील ते सगळं करतो.
माणूस काय साधा आहे हा.
हो.
मामा.
नातच तसं आहे ना माझं.
ते प्रचंड प्रेम करतात.
पण रागही तेवढाच आहे.
हो का?
फार चिडचिड एकमेकांवर. म्हणजे तुम्हाला सांगते, एकदा आठवतं का काय चिडले होते? आठवतं?
कधी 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 कधी
अरे देवा, तुला तू कसा विसरू शकतोस? अरे प्रचंड चिडले होते तुझ्यावर. शिक्षा काय दिली होती? आता एक महिना थंडीत कुडकुडत बसायचं तू, मनालीला जा.
गेलो होतो मनालीला. मग
एक महिना माझा रघु कुडकुडत बसला होता मनाली.
मी बोललो त्यांना की नाही मारे मला का पाठवताय नाही, आत्ताच आत्ताचा
हा,
वा,
आईकडून घेतले सत्तर हजार रुपये, इथलं इथे तिकीट काढले आणि गेलो तिकडे, महिनाभर होतो कुली मनाली.
सत्तर हजार.
राहू दे रे, तुझ्यासाठी नाही तर कोणासाठी करणार त्यापेक्षा.
ऐकत नाही माणूस तो. मग
पण तुम्ही केलं ते म्हणजे अण्णांसाठी तुम्ही केलं. काय माणूस.
नातच तसं आहे ना, नातं तसं आहे, काय करणार आता.
मग मला तर असं वाटायला लागलं अण्णा तुम्हाला शिक्षा देतायत का मजा करायला सांगतायत कळतच नाही.
नाही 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 बाबा, नाही आपलं
नाही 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 पृथ्वी नाही, मामा कधीच मजा नाही करत, कधीच जीवाची मजा नाही केली. त्याला काही हवं असेल ना तर मागणार सुद्धा नाही तो, पण अण्णांना काही हवं असेल ना तर लगेच करणार. हा माझा मामा.
किती
रघु आहे ना माझा, म्हणून सगळं होऊ शकतंय, नाही तर काय यांच्या मनात आहे आम्हाला कळलं का?
कुठे बसते बसते अण्णांच्या फोटोवर बसतेस, हा तुझा स्वभाव आहे ना, म्हणून अण्णा चिडायचे नाही मी हिच्यावर.
आई आई आई
कशाला करतेस, तिकडे बस ना गई. हे घे, हे घे, हे घे.
मी घेतो, मी या बाजूला घेतो.
हा
हा, वा वा वा. पण हे भारीच आहे, म्हणजे मला आवडलं तुमचं आणि अण्णांचं प्रेम मला फारच आवडलं.
हे वेगळंच आहे ते आमचं, काय सांगू.
वेगळंच रसायन आहे अगदी.
वा वा वा.
काय म्हणाला? हो म्हणतायत आता माझ्याकडे लक्ष द्या, खाणं झालंय माझ्याकडे लक्ष द्या.
मुलगा आवडला का विचारा.
कशाला मरा
अण्णा नवरा मुलगा आवडलाय का? अरे बापरे,
काय काय झालं काय?
काय काय काय
म्हणतात नवरा मुलगा समोरून बरा वाटला, मागून जरा विचित्र वाटतोय.
हा
काय वाटेल ते बोलतायत रे?
काय
हे हे काय हे काय स्टेटमेंट आहे?
नाही मागून झाला आता, पाठ पाठ बघितली त्यांनी तुमची, तिथं नाही.
हा, मग हे बोलतील माझ्या पाठीविषयी. हा, मला मागे काहीतरी आहे, त्यांना काय आहे? हा, मला पृष्ठभाग तरी, त्यांना काय पुट्टा भाग आहे?
हे हे असं हे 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 अण्णा अण्णा
अरे
तू वेडा
अरे अण्णा अण्णा जाऊ नका अण्णा, जायचं नाही अण्णा, असं
अरे पण ते काही बोलतायत.
समजाव ना त्यांना.
करू नका अण्णा, चिडायचं नाही, चिडायचं नाही अण्णा.
मामा काय तुम्ही जाऊ बापू.
एक मिनिट, असं का करताय तुम्ही मला सांगा बरं, का करताय असं? चिडायचं का?
मग
आपली मुलगी त्यांच्या
ए
आवरलं असं करायचं का मला सांगा अण्णा?
अरे लेक कशाला ओरडला त्यांच्यावर?
रघु समजावणार रे.
नका ना करू, शांत व्हा ना.
एक एक मिनिट, काय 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 एक एक मिनिट एक मिनिट काय म्हणालात काय म्हणालात?
मी बोलतो, मी आहे ना. नाही मी अजून काहीच नाही बोललो.
तुम्ही नाही, एक मिनिट, काय काय म्हणालात?
<laughs> अण्णा आहे
नाही, हिंमत असेल तर एक मिनिट अण्णा, त्याच्याशी नाही माझ्याशी बोला. मग मग इतकं असेल तर माझ्याशी बोला ना, माझंच घर आहे हे. मी बोल हा नाही नाही अण्णा, हा त्याच्यासाठी सॉरी, त्याच्यासाठी I am really sorry. मला माहिती आहे ते माझं चुकलं. हो तुम्ही वयस्कर आहात, मी मान ठेवायला पाहिजे, पण तू एक मिनिट अण्णा, अण्णा एक मिनिट, तू एक मिनिट थांबा, मी बोलतोय ना.
नाही
रघुमा मातामध्ये येऊ नका. तुम्ही बोललात की नाही मला मागून विचित्र दिसतो म्हणजे हे काय मला सांगा स्टेटमेंट आहे?
जा जा जा. तू तुमच्याशी बोलताय, तू तू तुमच्या
उद्या लग हो माझ्याशी बोलतात. एक मिनिट थांबा आई, एक मिनिट एक मिनिट थांब. हे काय स्टेटमेंट आहे मला सांगा?
ए
मुलगा मागून विचित्र दिसतो, उद्या मी तुमच्या घरी आलो, लोक काय म्हणतील? आ मागून विचित्र दिसणारा जावई आला. कसं वाटतं मला सांगा?
पृथ्वी,
तुमच्या घरात कसं यायचं मी? फक्त असं यायचं, जाताना काय असं असं जायचं मी? मागून विचित्र दिसतं म्हणून?
अरे नाही तसं नाही, हे कसं
तुम्ही बोललात म्हणून मी बोललो की नाही? हा, डोळा काय मार, डोळा
हा
काय डोळा काय मारताय
बरोबर.
हा
तू? काय काय
काय
काय वेडे आहात का तुम्ही अण्णा?
काय काय ए जावई बापू काय बोलताय, काय झालं?
होय
माझी बंकच करतायत. अरे काय तुम्ही पण अण्णा, आ?
म्हणजे म्हणजे म्हणजे
म्हणजे
कोणाला उचकवायला? रघुला उचकवायला.
हा
काय का- ए ए पृथ्वी काय
चला काय सांगता काय?
जावई बापू काय
हो नाही हो अण्णा, तू तुमचं मेहुणा भाऊजीचं नातं आहे, तुम्ही बोला, मी नाही बोलणार.
काय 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 हो?
जावई बापू काय बोलताय?
रघु नालायक काय म्हणतात.
हा
का का पण
नाही नाही, मस हा हा मस्करी करते,
काय मस्करी करत असतील रघु बाबा.
मस्करी. हा हा.
मस्करी.
नाही मस्करी नाही करते. म्हणजे काय झालं? हो नाही तुम्हाला एक मिनिट बाबा.
मला मला
काय काय पृथ्वी काय बोलतायत अण्णा?
काय काय म्हणतायत?
बापरे मग अण्णा तुम्ही सांगायचं ना तसं.
काय काय सांगायचं पृ-
काय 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 काय
काय
पृथ्वी?
त्यांना एसी चालत नाही, ते कुडकुडत झोपतात रात्रभर रघु मामाच्या बाजूला.
रघु?
मग तुम्ही सांगत का नाही बंद करायला? अच्छा सांगता, रघुला बंद नसतो करायचा.
हा
नाही नाही
काय ऐकते मी, काय ऐकते
रघु एसी
नाही नाही ह्या ना वस्तू मला अगं
रघु? एसी कोणाला हवा असतो? ए तू त्यांना नको एसी. तू तू का
एक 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 मिनिट, एक
अगं नाही ताई,
मला लाज वाटते रे, लाज वाटते तुझी.
मामा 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 एक मिनिट, एक मिनिट, काय काय बापरे काय सांगताय काय?
अरे
काय काय म्हणताय?
हो चला बापरे हो अरे
काय जावई बापू काय म्हणताय? काय
काय
हो
काय काय काय
काय काय पृथ्वी?
ते म्हणे मनालीला जायची मी शिक्षा दिलीच नव्हती, रघु त्याचा त्याचाच मनालीला मनालीला घेऊन गेला होता.
मामा
उतरलास रे माझ्या नजरेतून उतरलास.
अगं नाही ताई, अगं नाही ताई, अगं तू त्यांच्याशी नाही बोल.
लाज वाटते तुझी. हे काय ऐकतेय मी?
अण्णा अण्णा मला विश्वास नाही याच्यावर. अण्णा नाही चला काय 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 बोलतात
काय काय पृथ्वी काय काय?
काय
तू? तुम्ही सांगितलंच नव्हतं त्याला एकवीस मोदक खायला?
अय्यो
काय ऐकते मी? काय चाललंय रघु?
नाही ताई, हे हे खोट आहे, खोट आहे. आणि मला
एकवीस मोदक त्यांनी सांगितले नव्हते तुला खायला.
आई काय म्हणतात बघा, रघुमामाने पाचच मोदक खाल्लेत, बाकीचे सोळा होते ते चाळीस रुपयाला एक असे विकलेत.
काय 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 म्हणताय?
नाही नाही ऐकलं मी.
तुझी लाज वाटते मला, लाज वाटते.
ताई असं नको.
फसवलंस रे आम्हाला.
नाही नाही ताई, ऐक माझं, ऐक, खरं सांगतो ऐक.
अण्णा नाही, अण्णा अण्णा नाही,
काय झालं? काय झालं?
काय
भडकले भडकले
अण्णा
काय
काय
अण्णा अण्णा नाही,
जावई बापू काय झालं?
काय काय झालं?
अण्णा हे बघा अण्णा, आता दोन महिन्यावर लग्न आलं, असं नाही करायचं अण्णा.
काय काय झालं?
काय
काय
काय काय झालं
मुक्ती हवी म्हणतात, मुक्ती हवी म्हणतात, म्हणतात मला जावयाचं तोंड बघायचं होतं, बघितलं आता मुक्ती हवी.
हा
अण्णा नाही असं करू नका, लग्नानंतर जाणार.
अण्णा?
थांबा ना, सगळं ग्रहमक वगैरे करा, हळद बिळद लावा ना मला आता.
अरे असं काय नाही.
नाही मिळू शकत, नाही मिळू शकत मुक्ती का?
का का
का
अरे बाप रे,
काय झालं जावई बापू सांगा ना, आम्हाला ऐकू नाही येत.
काय काय
जीव अडकलाय रघु मामात, त्याला घेऊन जायचं म्हणतात.
मर तू, मर रघुरा, मर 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 लवकर मर.
अरे येडी वेडी झाली आहेस की काय तू? मर काय मर, मी कशाला मारू?
बोलाव
अगं नाही मरू शकत मी.
अण्णा, तुझे लाडके अण्णा बोलवतायत, मर लवकर.
अगं हो, पण मी असं नाही ना मरू शकत.
अण्णा अहो काय दूरदृष्टी हो तुमची.
काय काय काय
त्यांना माहिती होतं रघु नाही म्हणणार. काय म्हणताय मग, काय उपाय करू?
का काय करायचं?
मारून टाकू? बर मारतो, सगळे मिळून मार.
अरे
हा
कसं कसं मारूया?
इथे ढकलतो चोवीसाव्या माळ्यावर. हा चांगली आयडिया आहे.
हा, खिडकीतून
अरे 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 नाही रे, अरे तुमचं काय चाललंय?
नाही नाही तुला मारावं लागेल.
अरे मी नाही करू शकत.
नाही मामा,
अरे नाही, अरे मला नाही मारायचं यार.
अरे असं नको करू, आप- आपले अण्णा आहेत ना
पाहिजे का?
अरे कसला अण्णा खड्ड्यात गेला अण्णा? कोण अण्णा?
आपले.
अरे मी कुणाशी बोलत नव्हतो यार, फोटो शिकूनही बोलतो काय?
अरे ताई, मला ते मोदक खायचे होते आणि तिकडे कुलू मनालीला जायचं होतं म्हणून मी तुला फसवलं, खोटं बोललो आणि असं सांगितलं की ते माझ्याशी बोलतात म्हणून. सॉरी यार.
माहिती आहे आम्हाला,
माहिती आहे
मला आणि शिवालीला हे माहिती आहे. शिवालीने मला आधीच सांगितलं होतं ते मोदक तुम्ही कुठे विकले, मनालीला कोणासोबत गेला होता, हे सगळं सांगितलं होतं. ती मला नेहमी सांगायची माझा मामा ना घरात थेरं करतो, फोटो असं नाचतो करून बोलतो, हे सगळं सांगितलं होतं तिने मला. तर आई बिचारी भोळी बाबडी आहे म्हणाली, तिचा विश्वास बसतो लगेच, तिचा नवरा गेलाय ना, आणि तू स्वतःच्या ताईला फसवत होतास, याने फसवलंय तुम्हाला आई.
नाही ताई, ताई
तोंड नाही दाखवायचं मला परत कधी. अजिबात माझ्या मागे येऊ नको,
आई आई
ताई माझ्या आई, ताई माझा आई,
ए शिवा, शिवा,
माझ्या मागे येऊ नको,
ए आई
ताई माझा आई, ए आहे
मला नाही बोलायचंय.
आई
शिवा माझा ऐक,
शिवाय ताई,
आई
शिवा मी बोलतो त्यांच्याशी, ऐक ना शिवा.
ताई माझा आई, ताई.
आई थांब रे पृथ्वी, आई.
शिवा.
क्या बात है, काय भन्नाट विषय होता आणि जाम भारी सादर केलं. वा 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 वा. सई, काय म्हणशील?
भारी परफॉर्मन्स होता. मला संकल्पना खूप आवडली आणि मला असं वाटलं की सरांचा फोटो असल्यामुळे त्याची एक वेगळीच अ, मजा होती. अ, त्यांनी जास्त हायलाईट झालं कॅरेक्टर. सगळ्यांचे परफॉर्मन्सेस फारच मस्त होते. प्लॅटॉनिक मस्त, म्हणजे तुमची फोडणी फारच आवडली. अ, समीरदा मस्त, खूप अलाईव्ह केलं सगळं तुझ्या ॲक्शन्समुळे. आणि अ, मला असं वाटतं की जी लोकं अशी फसवेगिरी करतात त्यांची अशीच अ, पीपीने जिरवली तशी जिरवायला हवी. मजा आली, मस्त संकल्पना.
Thank you, thank you.